दिल्लीत सुरू असलेल्या मराठी साहित्य संमेलनात Sharad Pawar आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातले सलोख्याचे संबंध दिसल्याचं पाहून अनेक जण अचंबित झालेत. काही जणांनी अस्वस्थ असल्याचं बोललं जातंय, तर राष्ट्रवादी अजित पवार गट मात्र सुखावल्याचं समोर आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Sharad Pawar यांच्यात झालेला सुसंवाद पाहून राजकीय पटलांवर अनेक तर्कवितर्कांना ऊत आलाय.
अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दिल्लीत आजपासून सुरुवात झाली असून उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. संमेलनाचे स्वागताध्यक्ष Sharad Pawar होते. नरेंद्र मोदी आणि Sharad Pawar शेजारी बसले होते. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मोदी यांनी Sharad Pawar यांना आसनावर बसण्यासाठी मदत केल्याचे चित्र दिसून आले. त्याचबरोबर कार्यक्रमादरम्यान ते एकमेकांशी दिलखुलास बोलताना दिसून आले. यावर राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. मात्र या संवादावरून राष्ट्रवादी अजित पवार गट मात्र सुखावला असल्याचं स्पष्ट झालंय. मुंबई पत्रकारांनी याबाबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर उत्तरे दिली. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Sharad Pawar यांच्यात झालेला संवाद हा आम्हाला भावणार आहे. पंतप्रधानांनी सुद्धा आदर व्यक्त केला, मी त्यांचे आभार मानतो. अस्वस्थतेसाठी जे जन्माला आले त्यांना अस्वस्थ वाटेल, पण जीवनात ज्यांचं मन स्वच्छ आहे त्यांना अस्वस्थ वाटण्याचे कारण नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Sharad Pawar यांचे संबंध पूर्वीचे आहेत. दिल्लीतल्या मराठी साहित्य संमेलनातील सर्व काही बघून आम्ही सुखावलो आहोत अशी भावना त्यांनी व्यक्त केली. अनेक राजकीय तज्ज्ञांच्या भुवया उंचावल्यात. पाहुयात ते काय म्हणाले.
अस्वस्थतेसाठी जे जन्माला आले त्यांना अस्वस्थता वाटेल, पण जीवनामध्ये ज्यांचं मन स्वस्थ आहे, स्वच्छ आहे, त्यांना अस्वस्थता वाटण्याचं काही कारण नाही. कालचा कार्यक्रम अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला जे अनेक वर्षाच्या नंतर होतं आहे तो कार्यक्रम आदरणीय पवार साहेब साहित्य संमेलनाचे यावेळचे स्वागताध्यक्ष आणि सर्वांचीच इच्छा होती, ज्यावेळेला दिल्लीमध्ये यापूर्वी झालं होतं त्यावेळेला त्यावेळचे पंतप्रधान आले होते, यावेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि मोदी साहेबांचे आणि पवार साहेबांचे संबंध काय आत्ता नाही, ते गेले अनेक वर्षाचे आहेत. या उलट नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाल्यावर आदरणीय पवार साहेबांनी त्यांना बारामतीला पण निमंत्रित केलं होतं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाला सुद्धा मोदी साहेबांना बोलवलं होतं. त्यावेळेला सुद्धा मोदी साहेबांनी पवार साहेबांच्याबद्दलची भावना व्यक्त केली होती. त्यांचं बोट धरून हाताला आलो असं मोदी साहेब म्हटले होते. त्याच्याबद्दल सुद्धा वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया नंतरच्या कालावधीमध्ये जरूर आल्या, पण काल सर्व काय बघून आम्ही सुखालो आहोत.